गावातच होतो मी साडेआठच्या दरम्यान म्हणजे गावापासून शंभर शंभर मीटर वरती आमचा गोठा आहे गोठ्यातून घरी चाललो होतो तेवढ्यात तो वाघ तिथं रोडच्या साईडला बसला होता तर मी चाललो होतो तो माझ्या झेपच घेणार होता अटॅक करणार होता त्याच याच्यात मी पटकन मागं फिरलो

वाचलं म्हणजे त्याने झेप टाकली पण जस ज्या बिबट्या कसं काय वाचलं मी रोडनी चाललो होतो माझ्या हातात मोबाईलची टॉर्च होती तो तिथं त्याचा मला आवाज आला तो माझ्यावर अटॅक करणार होता तेवढ्यात ते मी त्याच्याकडे टॉर्च केली टॉर्च केल्यावर त्याने जशी झेप घेतली तसं मी रिवर्स फिरून पळायला लागलो ला। पळायला लागलो तर त्याची झेप अपुरी पडली आणि डायरेक्ट माझ्या पँटमध्ये गुतली तर मग ते पोटरायला लागलं ला ला माझ्या माझा सतरा एकटंच होतं एकटंच होतं मी लाइट गेली होती परिसरामध्ये खूप आताच साधारण आठवड्यापूर्वीच आमच्या ते इथे अटॅक झालेले गावचे तालुक्याचे आमदार अतुल बेनके आहेत आमदार बेनके यांच्याकडे काय मागणी तुझी काय मागणी म्हणजे त्यांनी लवकरात लवकर त्यांची विल्हेवाट लावली पाहिजे म्हणजे काहीतरी निर्णय घेतला पाहिजे त्यांनी कारण की असं नाही ना आमच्याच गावात झाले बऱ्याचशा गावात झालेत ना करनार, करनार कर। दर, मारी, मारी ते जात आमचे जर त्यांच्याच घरात कोणावरती झालं तर ते काय करणार असंच करणार का त्यांनी काहीतरी घेतले पाहिजे ना ॲक्शन आमदारांनी किंवा खासदार कोणी जरी असले तरी त्यांनी तुझ्यावर झडक मारली टँकेमध्ये त्याचा पंजा अडकला त्यानंतर तुझी सुटका कशी झाली सुटका म्हणजे त्याची काय माझ्या पायात ते ना पंजा गुतला त्याचा तसं तो हटला आणि मी पुढं पळत आलो तर ती तिथं ती, तीन आमच्या वाडीतले ग्रामस्थ बसले होते त्यांनी हटहट हट, केलं तरी तो माझ्या मागच येत होता मी जोराचं पळत आलो जो जेव्हा मग एकानी लाईट लावली गाडीची तेव्हा मग तो हटला नाही तो माझ्या ना मागच आला होता दवाखान्यात कोणी आला दवाखान्यात तेच ते होते दोघं बसले होते आणि मग माझे वडील होते वडील कामावरती होते ना मग ते आल्यावरती मला घेऊन आले संतोष भोर समीर भोर वन विभागाची कुणी अधिकारी तसेच वेगवेगळे आले होते हो आले होते कारण की तिथं नाही ते आले आम्ही डायरेक्ट इथंच निघालो ना मग ते इथं एक मॅडम खोले मॅडम आले होते इथं खोले मॅडम हो ले खोल्य मॅडम जगून दर ओके अगदी बरोबर वन खात्याकडून पकडलेले ते कुठे सोडतं हे वेगवेगळं सांगण्याची गरज राहिलेली नाही काय तुम्ही सांगाल आता ह्या संदर्भामध्ये नाही ह्याचा विचार शासकीय थरावर होणं फार गरजेचं आहे ला हा जो आमच्या गावामध्ये प्रथमत झालेला हा हल्ला आहे आणि तो गावात झालेला आहे गावाच्या बाहेर नाही वेशीमध्येच झालेला आहे आमचे दोन तीन ग्रामस्थ तिथे बसले होते ते बसले म्हणून हा मुलगा काल वाचला अर्थात जर ते लोक नसते तर कदाचित तो म्हणतो त्याप्रमाणे तो त्याच्यावर अटॅक करायलाच आलेला होता काय आपली मागणी आहे हे हल्ले वाढत चालले नाही या संदर्भात बिरदेने विचार केला पाहिजे शेतकऱ्यांचा विषय शेतकऱ्यांच्या पूर्वक वाघांच्या बाबतीत तरी कमीत कमी पहिला विचार केला गेला पाहिजे आता हिवरापर्यंत पोहचले भोराडी चाल भोराडीत हिवरे एकच आलं म्हणाले दर्शन ग्रामपंचायती वेगळं ग्रामपंचायत वेगळी रोजचं दर्शन हिवऱ्याची भोराडी ती पण आता ग्रामपंचायत सेपरेट झाली काय मागणी हां आता आमदार साहेबांकडे रात्री आमचे काही सरपंच वगैरे आले होते त्यांनी काय केलं मला माहीत नाही मी आत्ता जस्ट आले आणि मी आता तोच विषय घेतला होता की आपण साहेबांशी बोलूया का, काय झालं काय नाही म्हणजे रात्री झालेली प्रोसिजर काय वन विभागाचे कोणकोण अधिकारी आले होते तर ते मला काही अजून काही व्यवस्थित कळलं नाही म्हणून आता काय झालं कोले कोले मॅडम का कोण होत्या द्या बोले, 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 बोले मॅडम त्यांच्याकडनं मी आता हा चव्हाण साहेबांचा आर एफ ओ त्यांचा नंबर घेतला मी आता त्यांना फोन लावला पण त्यांनी माझा काय आता फोन उचलला नाही मी जस्ट आता बाहेर घेऊन त्यालाच फोन लावला पण त्यांनी काही उचललं नाही तर म्हटलं ठीक आहे आपण त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करूया पुढे कर काय केवळ आता दोन पिंजरे आणून ठेवले म्हणजेच काम झालं असा नंबर हो आहे पिंज राऊन नाही त्याच्यामध्ये ती बकर ठेवलं कोंबड्याकडे काय होतात त्याच्यामुळे बकर ते माहिती आर मिच्याकडनं वास येत तिच्यामुळे लवकर मुलाच्या वडिलांना विचारलं काय बोलले का तर त्यांनी असं सांगितलं मला की काय नाही नुसतं इले बघून जाते जात आहेत कुणी काहीही शब्द दिले काय संधी बरोबर ना काहीही शब्द दिला नाही काही नाही म्हणून मी त्या कोर त्या मॅडमकडनंच नंबर घेतला तुमचे वरिष्ठ कोणी आहे म्हणून ह्या चव्हाण साहेबांचा घेतला मी त्यांना फोन आता बाहेर फोनच लावत होतो तेवढंच तुम्ही आलात तर त्यांना फोन लावला तर ते काय लागला रिंग झाली पण उचलला नाही परिस्थिती कशी आहे बेताची परिस्थिती आहे म्हणजे साधारण गोठ आहे आणि थोडी वर्षी बेता बेताची परिस्थिती आहे ना वडील ते ओझरला ते मांड्याचं आहे हे वडील आहेत ते त्याचं तिथे तिथे काम करता येत फक्त आई शेती करते, करते किती मुलं मुलं ना ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा